Majha Solapur news channel.
देशात कांदा उत्पादनात अग्रेसर असलेल्या महाराष्ट्रातील कांदा लागवड रब्बी हंगामात सुमारे गतवर्षीच्या तुलनेत एक लाख सतरा हजार हेक्टरने कमी झाले आहे. तर उत्पादनात गतवर्षीपेक्षा सुमारे नऊ लाख सेहेचाळीस हजार टन घट येण्याचा कृषी विभागाचा प्राथमिक अंदाज आहे. राज्यातील दुष्काळी स्थिती आणि पाण्याची कमी उपलब्धता असल्याने मुख्य हंगाम असलेल्या रब्बीमध्ये क्षेत्र घटल्याने ही स्थिती निर्माण झाल्याची माहिती कृषी आयुक्तालयातून देण्यात आली. आर्थिक वर्ष दोन हजार बावीस तेवीसमध्ये खरीप हंगामातील कांदा पिकाचे क्षेत्र नव्वद हजार हेक्टर तर उत्पादन सात पॉईंट अठ्ठ्याण्णव लाख टन, लेट खरीपाचे क्षेत्र एक पॉईंट पासष्ट लाख हेक्टर तर उत्पादन एकोणीस पॉईंट सव्वीस लाख टन हाती आले होते. तर रब्बी उन्हाळी हंगामाचे क्षेत्र पाच पॉईंट त्रेपन्न लाख हेक्टर तर उत्पादन त्र्याण्णव पॉईंट शून्य आठ लाख टन मिळाले होते. म्हणजेच संपूर्ण वर्षात आठ पॉईंट शून्य आठ लाख हेक्टरवर कांदा पिकाचे उत्पादन घेऊन गतवर्षी एकशे वीस लाख तेवीस हजार टन कांदा उत्पादन महाराष्ट्रात झाले होते. तर चालू वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या हंगामात खरीपात शहाऐंशी हजार हेक्टर क्षेत्र तर उत्पादन अकरा पॉईंट बावीस लाख टन, लेट खरीपात एक पॉईंट एक्केचाळीस लाख हेक्टर क्षेत्र आणि बावीस पॉईंट चव्वेचाळीस लाख टन उत्पादन हाती आल्याचे कृषी विभागाच्या फलोत्पादन संचालनालयाच्या ताज्या अहवालात नमूद केले आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.